Kolhapur स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता बऱ्यापैकी Kolhapur स्टेशन आले. गाडी आता ते कुठली तरी यायला लागली आहे. तिथं कशी गाडी. चला बाय बाय. ट्रेन आता लागली हा. आता ट्रेनमध्ये बसतोय. मम्मी तर पहिल्यांदाच बसायला लागली ट्रेनमध्ये, लई खुशी. इथून अहमदाबादपर्यंत ना सगळी वेगवेगळ्या कोचमध्ये आहेत, पण अहमदाबाद नंतर ना सगळी एकत्र असतात बहुतेक, कारण तिकीट वगैरे काहीतरी नाही भेटत एकत्र सगळ्यांची. असा काही विषय झालेला तो. दादाला तर काही याय मिळाला नाही, त्याला सुट्टी नाही म्हणून, म्हणून तो आता पुणे स्टेशनला भेटायला आला. आता इथं भेटून तो जाईल रिटर्न. जस्ट गाडी आता अहमदाबाद जंक्शनला पोहोचली. सकाळचे 7:30 वाजले. ॲक्च्युली का नाही या अहमदाबाद जंक्शनपासून का नाही इथून गांधीनगर कॅपिटल म्हणून हा स्टेशन आहे, तिकडे जायचं आहे. तर तिथून त्या कॅपिटल जंक्शनपासून जुनागडची वेगळी ट्रेन आहे. पूर्ण 50 जणांनी आता जायचं आहे याला गांधीनगर कॅपिटलला. तर आता तिथं नियोजन चालू आहे. ही आम्ही एवढी सगळीजण. कुठे निघाला सा बाजारला? काय बाजारच ना आला? विजय विजय काहीतरी खांद्यावरच घेऊन आले. मामा आता मी का नाही गांधीनगर कॅपिटल जंक्शनला, तर कोण म्हणणार पण नाही हे जंक्शन आहे. हे जंक्शन बघा का केवढं आहे, एवढं भारी आहे का नाही, एअरपोर्टला आल्यासारखं वाटलंय. तिची एंट्री गेट बघा राव कसं आहे. प्रत्येक वेळी माझा ट्रॅव्हल पार्टनर आहे. एवढं भारी स्वच्छता आणि एवढं गर्दी पण ॲक्च्युली इथं कमीच आहे. एवढी तर गर्दी इथं काय दिसेना झाल्या. ॲक्च्युली इकडे जास्त गाड्या येत नसतील वाटतं. ॲक्च्युली अंडरग्राऊंडला पण काहीतरी आहे बहुतेक. <laughs> बॉक्स घेऊन आला कुठला.
तर काय?
पोहे आहेत. गाडी आली आता, बरोबर टायमिंगला गाडी आली. बोंबाहून सगळी ट्रेनचा डबा काय गावानं झालाय. ते पहिल्यांदाच काय असं बसायला लागले ट्रेनमध्ये तर असं होते बघा. चला चला, कोण फर्स्ट एक्सपिरियन्स का? 10:30ला बरोबर बसल्या ट्रेनमध्ये. वाजले आता बघा 2:30 वाजले, अजून ट्रेनमध्येच आहे. गाडी स्लो झाली.
हो, 100.
तर जुनागड 5:30 वाजणार करेक्ट, 5:30 वाजणार. गांधीनगर स्टेशनपासून किती किलोमीटर माहिती आहे? 376 किलोमीटर आहे बरोबर जुनागड स्टेशन. 376 म्हणजे 5:30 तास, 5:30 वाजता पोहोचणार. हा, पुणे एवढं अंतर आहे ना. राजकोट स्टेशन जस्ट आता राजकोट स्टेशनला आलोय. आता इथून पुढं आणि की 1 2 3 2.5 तासाचा प्रवास आहे अजून इथून राजकोटपासून. मग पोहोचतोय आता जुनागडला. जुनागड स्टेशनला जस्ट आता पोहोचलोय बघा. आता इथून रिक्षा.
वगैरे आहे ते त्यांच्या. काहीतरी प्लॅनिंग चाललंय का यांचं, वरती जायचं का नाही? चला चला भोजनालय. आता ॲक्च्युली की नाही प्रसाद भेटतोय, भारी आहे, चांगले गेले वरती. चला श्री गुरुदेव दत्त. 1000 पायऱ्या झाल्यात. आता हे जुनागड सिटी बघा व्ह्यू. आणि इथून पायथ्यापासून सकाळी 6:15 वाजता
तिकडे त्या साईडला येणार, एक साईड नाही.
गर्दी फुल सकाळी 6 वाजताच. हे मंदिर एकदम छोटंसंच आहे. ही पुढे कशी गेली? कॅमेरा तरी आता अलाउड नाही आहे होय इथूनच. ही गर्दी
फोटो काढणं मनाई मनाई.
हो. चला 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 चला. आणि हे मंदिर ॲक्च्युली या मंदिराचा इतिहास म्हणजे दत्तगुरूंनी 12,000 वर्षे इथं तपस्या केलेली, अशी काहीतरी एक दंतकांती आहे याची. हा व्ह्यू बघा, खाली वर खाली वर, आता वर आहे, तिथे जायचं आहे आणि तिथून त्या डोंगरावरून खाली आणखी परत उतरायचं आहे. काय म्हटलं? वरचं कशा पाण्याचं आहे ते?
पाणी कसं पडले, पाणी पावसाचं त्या वापस त्या
अच्छा अच्छा हां. डोली डोली रोपवे, नाहीतर डायरेक्ट ट्रेकिंग. तीन आपल्याकडे हे आहेत इथं यायला. हे जर हे कसं डोलीचं कसं भाडं आहे ते? आता हे बघा ना, हे एका माणसाला किती 4 जण येतात.
बरं, बऱ्यापैकी आता सगळी लोक रोपवेनेच येतात.
हॅलो. नाही होती.
ट्रेकिंग करून कमी कमी लोक येतात.
होय.
आता त्याला डोलीतून इथं डोली भेटतात इथं. आम्ही तर रात्रीच आता ट्रेकिंग चालू केली.
बरं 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 अर्ध्या
मिनिमम एक 4-5 तास, 5-7 तास तरी लागले तर आम्हाला वरती यायला.
तेच बरं.
आता इथं ना सकाळपासून, कालपासून कधी आता पुण्याची नाहीतर कोल्हापूरची लोक भेटलेत, बाकी तर कुठली दिसलीच नाहीत. जास्तीत जास्त Kolhapur आणि पुण्याची लोक बऱ्यापैकी आहेत. काय होय आकाश?
होय.
Kolhapur आणि पुणे जास्तीत जास्त. रोपवे फर्स्ट एक्सपिरियन्स, परत कधी गेलो नाही, पण आता चालू आहे पहिल्यांदा रोपवे. चला, आमची टीम तरी गेली. सगळ्या सॉफ्ट काढली फोटो व्हिडिओ ठीक. बस बस, आता लय झाले.
चांगला.
तिकडून आला, आल्यावर मी एवढा कंटाळा आला ना, फ्रेश झाला पहिल्यांदा. फ्रेश होऊन पहिल्यांदा की नाही आता जेवायला चालू आहे बघा. पहिल्यांदा जेवणार. जेव पाच झालं गुजराती जेवण, आता Maharashtra जेवण खायची वेळ आली वय.
Maharashtra पर्याय नाही.
आता Maharashtra थाळी काय म्हणजे पोट भर नाही. कालचं मला काय वेळ वाटा ना बाबा, काय ते व्यवस्थित ते भाकरी खाल्ली.
सगळं गोडच.
हा, ही गुजराती थाळी घेतली आहे. जाऊ जाऊ, गुजराती थाळी घेतल्या, भेटली नाही Maharashtra ची तरी. दुपारी जे जेवून आला, ताक पिल्लं, असली झोप आली ना विशेष, ताणून झोप दिली, झोप कंप्लीट केली. आत्ता आता वाजले 7. लेडीज आहेत सगळ्या, नाशिकवरून आलेले आहेत सगळ्या, नाशिकवरून आलेले बऱ्यापैकी Maharashtra तली सगळी लोक आपल्या इथं आहेत, इथं दर्शनासाठी आलेले असतात खूप सारे. म्हणजे Maharashtra तली सगळी बऱ्यापैकी लोक आहेत. मला बाहेरची तरी काही कोण दिसतच आहेत. पुणे, Kolhapur, Maharashtra, नाशिक, सगळी लोक इकडचीच आहेत. आता उद्याचा प्लॅन आहे का आहे तो नक्कीच द्वारका सोमनाथ, द्वारका सोमनाथ आणि परत काय ते आणि कोणतरी आहे ज्योतिर्लिंग, तिकडे जाणार आहे. आणि एक गार्डन कुठले तरी आहे, असं एक 2-4 पॉईंट कव्हर करून मग डायरेक्ट जुनागडच्या स्टेशनला येणार रिटर्न. आणि मग इथून मग डायरेक्ट नक्की सांगेन पुढच्या ह्याच्यात व्हिडिओत कसं कसं काय काहीतरी आहे.